जय मल्हार न्यूज चॅनलच्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातून तुलसी विवाह निमित्त कार्तिक पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर रणछोडदास महाराजांची पालखी काढण्यात आली. नंदुरबार शहराला सुमारे दीडशे वर्षांची परंपरा लाभलेल्या रणछोडदास महाराज यांच्या पालखी मिरवणूक रणछोडजी महाराज मंदिर संस्थान यांच्यावतीने कार्तिक पौर्णिमेनिमित्त तुलसी विवाह निमित्त भगवान कृष्ण आणि तुलसी माता यांची मिरवणूक पालखीतून मिरवणूक काढण्याची सुमारे एकशे पन्नास वर्षाची परंपरा लाभली आहे व मंदिर संस्थान यांच्यावतीने मोठ्या भक्तिभावाने व उत्साहपूर्ण वातावरणात ही पालखी मिरवणूक काढण्यात आली. कार्तिक पौर्णिमेनिमित्त रणछोडदास महाराजांची पालखी ही संपूर्ण नंदुरबार शहरातील विविध भागातून काढण्यात आली. यावेळी मोठ्या भक्तिमय वातावरणात व जल्लोषात या मिरवणुकीत भाविक सहभागी झाले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भगवान रणछोड राय की जय. श्री रणछोडजी मंदिर संस्थान नंदुरबार तर्फे कार्तिक मास त्रिपुरारी पौर्णिमा व कार्तिक मासातली जी आपली एकादशी येते, त्यानंतर जे तुलसी विवाह संपन्न होतो, त्याच्यानंतर भगवान कृष्ण आणि तुलसी माता यांच्या विवाहानंतर त्यांची मिरवणूक पालखीतून काढण्याची परंपरा सुमारे दीडशे वर्षापेक्षा जास्त मंदिराला लाभलेली आहे. त्याचप्रमाणे या दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भगवान राधा दामोदर यांची पालखी सोहळा आपण आयोजित केलेला आहे. गावातून वेगवेगळ्या भागातून भाविकांचं श्रद्धास्थान असलेले श्री रणछोडराय व तुळशी माता यांची पालखी मिरवणूक संपन्न होत आहे. सर्व भाविक भक्त दर्शनाचा लाभ घेत असतात आणि भगवान प्रत्यक्ष आपल्या घरी आलेत असा भक्तांचा भाव असतो. आणि पालखीमा कोणचे राजा रणछोडचे कृष्ण कन्हैया लाल की जय या गजरात पालखीची मिरवणूक सांगता होत असते. भगवान रणछोड राय की जय. पालखीमा कोणचे राजा रणछोडचे.